अतिशय महत्त्वाचा प्रश्न, व्यवस्थित लक्ष देऊन बघा, हा महत्त्वाचा राहील. काय म्हणलंय बघा, भारतीय अंतराळ दिवस कधी साजरा केला जातो? आता भारतीय अंतराळ दिवस साजरा करण्यामागचं कारण आहे तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस ला भारत चंद्रावर लँड झाला, जो प्रक्षेपित झालेला चौदा जुलैला. चौदा जुलैला प्रक्षेपण केलेलं आणि तेवीस ऑगस्टला हा लँडिंग झालेला. आता चंद्रावर जाणारा भारत कितवा देश बनला? तर चौथा देश बनला. त्याच्यामध्ये पहिला कोणता होता सांगा, तर पहिला आहे अमेरिका, दुसरा आहे रशिया, तिसरा आहे चीन आणि चौथा बनलेला आहे भारत. आणि पाचवा देश सांगा तर तो बनलेला आहे जपान, जपानची जॅक्सा नावाची कंपनी. आता तारीख काय सांगितली बघा, अवकाश दिवस कधी, तर इथं स्पष्ट दिलं तेवीस ऑगस्ट. आता प्रश्न इथं बनेल की चंद्र दिवस कधी आहे सांगा, तर चंद्र दिवस आहे वीस जुलै. वीस जुलै असण्यामागचं कारण काय, तर वीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये अपोलो अकरा अपोलो अकरा घेऊन नील आर्मस्ट्रॉंग, एडविन ऑल्ड्रिन आणि मायकल कॉलिन्स हे चंद्रावर गेलेले पहिले व्यक्ती राहिले. त्याच्यातले पहिले व्यक्ती विचारलं तर नील आर्मस्ट्रॉंग, दुसरे विचारलं तर एडविन ऑल्ड्रिन आणि तिसरे विचारलं तर मायकल कॉलिन्स. पण हे कॉलिन्स चंद्राच्या भोवती फेऱ्या मारत होते. तर भारतीय अंतराळ दिवस सांगा तेवीस ऑगस्ट. भारताच्या अवकाश मोहिमा त्यातली चंद्र मोहीम ही कितवी, तर तिसरी. पहिली कधी दोन हजार आठ, दुसरी दोन हजार एकोणीस आणि दुसरी दोन हजार तेवीस. तिसरी हे झालेले आहे सक्सेस. दरम्यान लक्षात ठेवा दोन हजार तेरा इथं आलेली भारताची मंगळ मोहीम आणि या सगळ्या मोहिमा ऑर्गनाइज करतं ISRO, Indian Space Research Organisation, ज्याचे आज अध्यक्ष आहेत व्ही नारायणन. मुख्यालय बेंगळुरू. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तर ची त्याची आहे स्थापना. चला, thank you.